हॅलो मानसीताई कशा आहात तुम्ही मी म्हणाले मी ठीक आहे बहिणी तू कशी आहेस बहिणी म्हणाली माझे जाऊ देत पण बाबा खूप आजारी आहेत आणि ते सारखी तुमची आठवण काढत आहेत त्यांना तुम्हाला भेटायचे आहे हे ऐकून मी हातामध्ये फोन घेऊन तशीच उभी राहिले काही वेळाने तिकडून फोन कट झाला होता तेव्हा आकाशने मला आवाज दिला काय झाले मानसी अशी का फोन हातात घेऊन उभी राहिली आहेस आकाशचा आवाज ऐकून मी भानावर आले मी फोन ठेवून दिला आणि रडायला लागले मला रडताना पाहून आकाश माझ्यासाठी पाणी घेऊन आले आणि माझे अश्रू पुसत मला म्हणाले काय झाले मानसी अशी करडत आहेस काहीतरी सांग कोणाचा फोन आला होता मी म्हणाले सुमन वहिनीचा फोन आला होता तिने सांगितले की बाबा खूप आजारी आहेत आणि ते माझी आठवण काढत आहेत मानसीचे बोलणे ऐकून आकाश बाजूच्या खुर्चीवर बसले आणि म्हणाले मानसी मला सांग खरंच तुझी तिकडे जायची इच्छा आहे का तेव्हा मी खाली मान घातली ते पुढे म्हणाले हे बघ मला काही प्रॉब्लेम नाही पण मागच्या वेळेस तिथे तुझा खूप अपमान झाला त्यामुळे तुझा बी पी हाय झाला होता आणि तेव्हा तुला त्यातून बाहेर येण्यास पूर्ण एक महिना लागला होता तिथे एवढे काही घडले पण तेव्हा तुझे बाबा काही बोलले नव्हते तेव्हा तू तिकडे पुन्हा कधीच न जाण्याचा जा निर्णय घेतला होतास पण तरीही तू विचार कर जर तुझी जायची इच्छा असेल तर मी लगेच तिकीट काढून आणेन असे बोलत आकाश घड्याळाकडे पाहत म्हणाले मानसी चल उठ बरं मला चहा नाश्ता दे ऑफिसला जायला उशीर होतोय तेव्हा मी तोंडावरून पाणी घेतले आणि किचनमध्ये गेले काही वेळाने आकाश ऑफिसला गेले त्यानंतर मी पुन्हा सुमन वहिनीला फोन लावला आणि तिला विचारले मोठी वहिनी पण येणार आहे का वहिनी म्हणाली मी तर त्यांना फोन केला आहे पण आता ठाऊक नाही ते येणार ना आहेत की नाही पण ताई तुम्ही का येत नाहीत ताई बाबांना फक्त तुम्हाला भेटायचे आहे आणि तसेही मोठ्या वहिणीने केलेल्या चुकीची शिक्षा तुम्ही आम्हाला का देत आहात ताई मला सांगा आम्ही तुमचे कोणीच लागत नाही का असे सुमन वहिनी रडवेल्या आवाजात म्हणाली आता मला सुद्धा रडू यायला लागले मी म्हणाले मी येते आहे वहिनी त्यानंतर मी आकाशला फोन करून तिकीट काढायला सांगितले आणि दुसऱ्याच दिवशी मी लातूरला जायला निघाले आकाश मला स्टेशनवर सोडायला आले होते ते स्वत मुलांच्या परीक्षांमुळे माझ्यासोबत येऊ शकले नाहीत त्यांनी मला ट्रेनमध्ये बसवले आणि मला म्हणाले बाबांची काळजी घे आणि कोणाला जास्त काही बोलू नकोस तेव्हा मी म्हणाले ठीक आहे तुम्ही स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या काही मिनिटातच ट्रेन निघाली मी माझा बर्थ पाहून अंथरून केले ट्रेन वेगाने धावायला लागली सर्व प्रवासी झोपले होते मी सुद्धाच अंगावर चादर घेतली पण माझ्या डोळ्यात अजिबात झोप नव्हती माझे मन बालपणामध्ये हरवून गेले बालपणीच्या सर्व गोष्टी माझ्या डोळ्यासमोर जशाच्या तशा येऊ लागल्या किती आनंदी कुटुंब होते आमचे मध्यमवर्गीय असूनही आम्ही सर्वजण खूप सुखी होतो आमच्याकडे भौतिक सुखसुविधा भलेही नव्हत्या पण आनंदाची काहीही कमतरता नव्हती आई बाबा आम्ही तीन भावंड आणि आजी असे आम्ही सहा जण होतो दिवसभर आजीच्या बडबडीतसोबत आम्हा तिघांची दंगामस्ती आणि आईचे खोटे खोटे रागवणे यामुळे घर भरल्यासारखे असायचे बाबा खूप शांत असायचे किंवा असेही म्हणता येईल की त्या क्लार्कच्या नोकरीमध्ये घर कसे चालवायचे ह्या काळजीमध्ये ते असायचे बाबा काहीच बोलत नव्हते पण आईला बरोबर बाबांच्या मनातील ओळखता येत होते जर आम्ही तिघांनी कधी कोणत्या वस्तूसाठी हट्ट केला तर बाबा आम्हाला लगेच आणून द्यायचे बाबांचे ऑफिस सात किलोमीटर लांब असूनसुद्धा ते ऑफिसला सायकलने जायचे आणि बसचे भाडे वाचवायचे पण तरीही संध्याकाळी ऑफिसवरून घरी येताना आमच्यासाठी खाऊ न विसरता आणायचे मोठा दादा अजिंक्य अभ्यासात खूप हुशार होता दोन नंबरचा विनयदादा मात्र अभ्यासात तितकासा हुशार नव्हता आणि सर्वात धाकटी मी नेहमी काठावर पास व्हायचे त्यामुळे आईबाबांची सगळी स्वप्न सगळ्या अपेक्षा मोठ्या दादाकडूनच होत्या त्यामुळे दादाची सर्व डिमांड मान्य व्हायची महागडे ट्युशन्स शाळेला जाण्यासाठी बस तसेच तो म्हणेल ते कपडे बूट हे सर्व बाबा त्याने मागितले की लगेच आणून द्यायचे आणि दादा सुद्धा आई वडिलांच्या अपेक्षांवर खरा उतरला तो शाळा कॉलेजमध्ये टॉपर होताच पण नंतर एम बी एमध्ये देखील तो टॉपमध्ये आला पण जसजसा तो पुढे शिकत गेला तसतसे आईचे दागिने कमी होत गेले आणि फक्त आईकडे एक सोन्याची नथ तेवढी शिल्लक राहिली बाकी कान गळा आणि हातामध्ये नकली दागिने होते जेव्हा मी कधी हट्ट करून आईला विचारायचे की आई तुझी ती सोन्याची चेन कुठे गेली ग तेव्हा ती हसून म्हणायची मी कपाटात मध्ये ठेवली आहे आणि मलाही हे खरे वाटायचे अजिंक्यदादाला मुंबईतील एका मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजरची पोस्ट मिळाली त्या दिवशी घरी एखादा सण असल्याप्रमाणे आनंद साजरा करण्यात आला बाबांनी तर पूर्ण गल्लीला पेढे वाटले होते बाबांच्या चे चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहत होता त्यांना जणू असे वाटत होते की आता माझा मुलगा करता झाला त्यामुळे मी निवांत राहणार मला यापुढे कशाचीच काळजी करण्याची गरज नाही दादा चांगल्या कंपनीमध्ये नोकरीला लागला म्हणून बाबांनी त्याच्या पोस्टनुसार त्याला भारीतले कपडे बूट आणि त्याच्या तिकीटाची व्यवस्था करण्यासाठी त्यांना सावकारा करून कर्ज घ्यावे लागले दादा मुंबईला निघून गेला आणि आई बाबा त्यांचे आता इथून पुढे चांगले दिवस येतील याची वाट पाहायला लागले एके दिवशी मी रात्री पाणी पिण्यासाठी उठले तेव्हा आईबाबांचे बोलणे ऐकून माझे डोळे पाणावले होते बाबा म्हणत होते अजिंक्य जेव्हा पैसे पाठवेल तेव्हा सर्वात आधी आपण एक वॉशिंग मशीन घेऊयात तुझे आता वय झाले आहे तुझी कंबरसुद्धा खूप दुखते तरीसुद्धा तू तशीच कपडे धुवत असतेस तेव्हा आई म्हणाली नाही एवढीही वॉशिंग मशीनची काही गरज नाही त्याआधी आपल्याला जे कर्ज झाले आहे ते फेडायचे आणि दुसरे म्हणजे तुमचे डोळे तपासून आधी तुम तुमच्यासाठी चष्मा घ्यायचा मला ठाऊक आहे आता तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही तुमची नजर कमजोर झाली आहे मी मनात म्हणाले दादाने लवकरात लवकर आईबाबांच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात पण जेव्हा दादाचा पहिला पगार झाला तेव्हा त्याने पन्नास हजारांमधून फक्त पाचच हजार बाबांच्या अकाउंटवर जमा केले तो म्हणाला पहिल्या पगारातून त्याला आधी ऑफिसमधील लोकांना पार्टी द्यायची आहे आणि ऑफिसनुसार त्याला ब्रँडेड कपडे मोबाईल घ्यायचा आहे जेव्हा त्याचा दुसरा पगार झाला तेव्हा तो पीजीतून शिफ्ट होऊन मित्राच्या फ्लॅटवर राहायला गेला तिसऱ्या पगारीला त्याने लॅपटॉप खरेदी केला विनयदादा बी कॉमच्या शेवटच्या वर्षामध्ये शिकत होता आणि मी इंटरमध्ये तीन वर्षात बाबा रिटायर्ड होणार होते तेव्हा त्यांना माझ्या शिक्षणासोबत माझ्या लग्नाची सुद्धा काळजी वाटायला लागली होती त्यांनी आपल्या पूर्ण काळजीचा चिंतेचा उपाय म्हणून अजिंक्यदादाकडे पाहिले होते आणि का पाहू नये प्रत्येक व मध्यमवर्गीय कुटुंबातील आई वडिलांच्या आपल्या मुलाकडून अपेक्षा असतातच पण असे काहीच झाले नाही दादा कधी दोन हजार कधी चार हजार रुपये द्यायचा आणि त्याची काहीतरी मजबुरी आहे असे सांगायचा त्याच्या कंपनीच्या बॉसची मुलगी सीईओ होती आणि त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि तसेही त्याच्या बॉसलासुद्धा इतका प्रामाणिक जावई कुठे मिळाला असता म्हणा सहा महिन्यातच साखरपुडा करायचे ठरले तेही मुंबईतील एका मोठ्या हॉटेलमध्ये अगदी ग्रँड पद्धतीने दादाने आमच्यावर एवढे उपकार मात्र केले होते की त्याने आमची मुंबईला येण्यासाठीची तिकीटे काढली आणि त्याच्या साखरपुड्यात आम्हाला घालण्यासाठी त्यांच्या स्टेटसला शोभतील असे चांगले कपडेही खरेदी केले कार्यक्रमात औपचारिकता म्हणून त्याच्या बायकोचे म्हणजे नेहा वहिनीचे आणि तिच्या बाबांचे आमच्याबरोबर थोडेफार बोलणे झाले त्यानंतर आम्ही जे एका बाजूला खुर्चीवर बसलो तेव्हा ना अजिंक्यदादाने आमच्याकडे पाहिले ना तो आमच्याकडे आला ना नेहा वहिनी ना तिचे बाबा माझी आई मुलाचा साखरपुडा होत असलेला पाहून खूप आनंदात होती पण बाबा मात्र आतल्या आत तुटून गेले होते कारण त्यांना ठाऊक होते एवढ्या श्रीमंत मुलीशी लग्न होणार म्हटल्यावर आता आमचा मुलगा काही आमच्याकडे येणार नाही साखरपुडा झाल्यानंतर लग्नही फक्त पंधरा दिवसानंतर होते कारण त्यानंतर त्या ते दोघांना नवीन ब्रांच ओपन करण्यासाठी कॅनडाला जायचे होते असो दादाचे लग्न झाले आणि आम्ही परत आलो आणि तो तीन वर्षांसाठी कॅनडाला निघून गेला पण घरी आल्यानंतर धाकटा भाऊ विनय अचानक मोठा झाल्यासारखा वागू लागला त्याने उदास झालेल्या बाबांच्या खांद्यावर हात ठेवला तो म्हणाला बाबा तुम्ही उदास होऊ नका मी आहे ना मी तुम्हा दोघांना कधीच एकटे सोडणार नाही पण तेव्हा बाबा त्याला काहीही म्हणाले नाही विनयदादाने कॉलेजसोबत पार्ट टाईम जॉब करायला सुरुवात केली आणि मी बोर्ड एक्झामनंतर एका ऑफिसमध्ये कॉम्प्युटरवर बिलिंगचे काम करायला लागले दोन वर्षांनी विनयदादाला बाबांच्या ऑफिसमध्ये क्लर्कची नोकरी मिळाली आणि माझे लग्न बाबांच्या एका मित्राच्या मुलाबरोबर म्हणजेच आकाशबरोबर झाले त्यावेळेस आकाश बँकेमध्ये कॅशियर होता पण आज तो स्वतःच्या योग्यतेने आणि मेहनतीने मॅनेजर झाला आहे माझ्या लग्नाला दादा बहिणी आले नव्हते कारण तेव्हा ते कॅनडामध्ये होते माझ्या लग्नानंतर एका वर्षाने विनयादाचे लग्न झाले तेव्हा लग्नाला अजिंक्यदादा आला होता वहिनी आली नाही कारण तेव्हा ती प्रेग्नंट होती माझी आई तिच्या मोठ्या सुन्याची वाट पाहता पाहता मरून गेली पण नेहा वहिनी एकदाही बाबांकडे आली नाही धाकटी वहिणी सुमन खूप चांगली होती अगदी माझ्या आईप्रमाणे आकाशची ट्रान्सफर जेव्हा लातूरहून पुण्यात झाली तेव्हा मी लातूरहून पुण्याला जाताना माझे सर्व दागिने आईकडे ठेवायला दिले होते पुन्हा आल्यानंतर घेऊन जाता येतील म्हणून तेव्हा आईने ते दागिने तिच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवले आणि कपाटाची चावी बाबांकडे दिली विनयदादा आणि सुमन वहिनीलासुद्धा याबद्दल ठाऊक होते दोन वर्ष असेच निघून गेले ह्या दरम्यान मला काही लातूरला जायला जमले नाही आणि तेव्हा मला दागिन्यांची आवश्यकताही पडली नाही पण अचानक आईचे अकस्मात निधन झाले तिच्या मृत्यूची बातमी समजल्यानंतर तेव्हा पहिल्यांदाच मोठी वहिणी आली आईचा दहावा झाल्यानंतर मी सासरी जायला निघाले तेव्हा बाबांनी माझ्या हातात कपाटाची चावी दिली आणि म्हणाले मनू आता तू तु, तुझे दागिने घेऊन जा बाळा तेव्हा मी सुद्धा चावी घेतली आणि आईबाबांच्या खोलीमध्ये जाऊन कपाटातील लॉकर उघडायला लागले तेव्हा मोठी वहिणी आली आणि म्हणाली अरे वा आईला जाऊन अजून दहा दिवसच झाले आणि मुलीच्या मनात लगेच लालच निर्माण झाली मानसी असं कसं तुम्ही आईचे सर्व दागिने हडपणार ते काही नाही दागिन्यांची वाटणी समान होईल हे ऐकून मी सुद्धा चकित झाले मी म्हणाले वहिनी हे दागिने माझे आहेत मी आईकडे ठेवायला दिले होते ती मोठ्या आवाजात म्हणाली हद्द झाली खोटे बोलण्याची चोर तो चोर आणि वर शिरजोर वहिनीच्या आवाजाने घरातील इतर मंडळी आली नेहा वहिनी पुन्हा म्हणाली ही मानसी बाबांना फूस लावून आईचे सर्व दागिने हडप करायला निघाले आहे तेव्हा सुमन वहिनी म्हणाली नाही नेहा ताई मानसी ताईंनी त्यांचे दागिने आईकडे ठेवायला दिले होते आईंकडे तर फक्त नाकातली नथ होती जी बाबांनी काढू दिली नाही तेव्हा नेहा वहिनी म्हणाली हो हो तू तर तिचीच बाजू घेऊन बन बोलणार ना कारण ती तुला त्यातील काही दागिने देणार असेल तेव्हा मी म्हणाले वहिनी तू तु तु तुझी हद्द विसरायला लागली आहेस अगं तुला तिच्या पायाच्या धुळीची सुद्धा सर येणार नाही ह्या सुमन वहिनीने आम्हा सर्वांना सांभाळले आहे आईबाबांची सेवा केली आहे तेही निस्वार्थपणाने मी असे बोलताच लगेच अजिंक्यदादा मोठ्या आवाजात म्हणाला तुला काही बोलायची पद्धत वगैरे आहे आहे की नाही मोठ्यांशी असे बोलतात का एक तर चोरी करताना पकडली गेलीस आणि वरून काहीही बोलतेस असे बोलून तुला काय सिद्ध करायचे आहे दादाचे बोलणे मला सहन काही होत नव्हते आकाश आणि माझी मुले तिथेच उभी होती आणि त्यांच्यासमोर दादा मला अपमानास्पद बोलत होता मी म्हणाले अरे तू तर काही बोलूच नकोस एक नंबरचा स्वार्थी आहेस तू निदान तू तरी मला काय बरोबर किंवा काय चूक हे समजावू नकोस दादा ज्या आई वडिलांनी त्यांचे आयुष्य तुझ्या नावावर केले फक्त तुझ्यामुळे बाबा कर्जामध्ये बुडाले आईकडे एकही दागिना राहिला नाही तिने तिचे सर्व दागिने तुझ्या डिग्रीवर भेट दिले त्या बदल्यात तू काय केलेस तू तु त्यांना तुझ्या आयुष्यातून दुधात पडलेल्या माशीप्रमाणे उचलून फेकून दिलेस कमीत कमी जन्म देणाऱ्यासोबत तरी न्यायाने वागला असतास तर फार बरे झाले असते दादा देवाच्या काठीला आवाज नसतो ती वेळ आल्यानंतर बरोबर पडते हे विसरू नकोस तू सुद्धा एका मुलाचा बाप आहेस आता माझे शब्द माझ्या तोंडात आहेत पण देऊ ना करो उद्या उठून तुझा मुलगा सुद्धा मी पुढे अजून काही बोलणार तेवढ्यात दादाने माझ्या कांशल्यात लगावली तो दुसऱ्या गालात मारणार होता तेवढ्यात आकाशने त्याचा हात पकडला आणि म्हणाला बस करा अजिंक्य दादा खूप सहन केले खूप ऐकून घेतले हे तुमचे पण आता जर तुम्ही यापुढे एक शब्दसुद्धा माझ्या बायकोला बोललात तर मी सुद्धा विसरून जाईन की तुम्ही माझ्या बायकोचे मोठे भाऊ आहात म्हणून असे बोलताच अजिंक्यदादाने माझ्या नवऱ्याची कॉलर पकडली आणि मला माझ्या पतीचा होत असलेला अपमान सहन झाला नाही आणि मी दादाला जोरात धक्का दिला बाबा अंगणात बसून हे सर्व पाहत होते पण आई गेल्यामुळे ते भाणावर नव्हते त्यांना घरात काय चालले आहे समजत नव्हते बाबांना असे गप्प असलेले पाहून मला खूप वाईट वाटले विनयदादा बाहेर गेला होता म्हणून बरे झाले नाहीतर आज दोन भावांमध्ये महाभारत घडले असते मी रागाने तसेच कपाटाचे लॉकर बंद केले आणि चावी बाबांजवळ दिली आणि म्हणाले बाबा नको आहेत मला हे दागिने देऊन टाका या वहिनीला आणि यानंतर मी या घरात कधीही पाय ठेवणार नाही आजपासून मला माझे माहेर तुटले आणि मी लगेच माझ्या नवऱ्याला आणि मुलांना घेऊन स्टेशनवर निघून गेले सुमन वहिनी आम्हाला थांबवत होती आणि आज तो प्रसंग जसेचा तसा माझ्या डोळ्यासमोर यायला लागला होता आता या गोष्टीला चार वर्ष झाली होती मला असे वाटले बाबा आता जरा सावरले असतील सुमन वहिनीने बाबांना सांगितले असेल मी येणार आहे म्हणून बाबांनी अनेकदा मला फोनवर बोलण्याचा प्रयत्न केला पण मी तेव्हा काही बोलले नाही मला तेव्हा माझा आणि माझ्यापेक्षा जास्त आकाशचं झालेला अपमान सतत आठवत होता आणि त्यामुळे मला खूप राग यायचा मध्यंतरी विनयदादा आणि सुमन वहिनी मला भेटायला पुण्यालासुद्धा आले होते त्यांनी मला खूप समजावले पण तरीही मी माहेरी गेले नाही पण आज बाबा आजारी आहेत हे ऐकल्यावर मला काही राहावले नाही चहा कॉफी असा आवाज कानावर पडताच मी वर्तमानात परत लातूर आले लातूरमध आले आणि याचा अर्थ मी रात्रभर झोपले नव्हते मी उठून बसले आणि चहा घेतला साधारण दीड तासामध्ये लातूरसुद्धा आले मी माझे सामान घेऊन ट्रेनमधून उतरले तेव्हा एका तरुण मुळाने माझ्या हातातून बॅग घेतली त्याच्यासमोर विनयदादाची मुलगी कुमुदसुद्धा होती तीसुद्धा चार वर्षांमध्ये बरीच मोठी झाली होती ती म्हणाली हाय आत्या कशी आहेस मी ठीक आहे बाळा तू कशी आहेस असे म्हणत मी तिला मिठी मारली त्यानंतर प्रश्नार्थक नजरेने मी त्या मुलाकडे पाहिले तो मला म्हणाला मी सोहम कुमुदचा मित्र असे बोलून त्याने मला वाकून नमस्कार केला मी सुद्धा आनंदाने त्याला आशीर्वाद दिला घरी पोहोचल्यानंतर सर्वात आधी मी बाबांच्या खोलीत गेले बाबा खूप कमजोर झाले होते त्यांची अवस्था पाहून माझ्या डोळ्यांमध्ये पाणी आले मी बाबांच्या गळ्यात पडले आणि त्यांना अनेकदा सॉरी म्हणाले ते नेहमीप्रमाणे माझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवायला लागले तोपर्यंत वहिनी चहा घेऊन आली ती म्हणाली मानसीताई बाबा तुमची खूप आठवण काढत होते बरे झाले तुम्ही आलात मी वहिनीला म्हणाले वहिनी माझे मन ग्लानीने भरले होते आता मला खूप वाईट वाटत आहे की मी का बरं नाही बोलले माझ्या बाबांशी माझे बाबा ज्यांनी त्यांचे पूर्ण आयुष्य आमच्या नावावर केले मग का दाखवला मी एवढा राग आईबाबांना सोडून गेली मग मला का एकदाही वाटले नाही माझे बाबा मनातून एकटे पडले असतील त्यांना एक मुलगी म्हणून माझी गरज आहे असा विचार तेव्हा का नाही आला माझ्या मनात मी असे बोलताना बाबांनी त्यांचा थरथरता हात माझ्या हातावर ठेवला आणि अडखळत म्हणाले बाळा आता काही बोलू नकोस वहिनी म्हणाली ताई तुम्ही प्रवास करून थकल्या असाल त्यामुळे जेवण करून थोडा वेळ आराम करा मी उठले बाथरूममध्ये जाताना पुन्हा मला तो मुलगा म्हणजे सोहम दिसला तो बाबांकडे गेला आणि बाबांच्या हाताला मालिश करायला लागला मला आश्चर्य वाटले की हा कुमुदचा मित्र आहे तर मग बाबांची एवढी सेवा का करतोय मी एवढे लक्ष दिले नाही आणि बाथरूमकडे जायला लागले पण जाताना अचानक माझा पाय मुरगळला मी पडणार तेवढ्यात धावत ते येऊन सोहमने मला सावरले तो म्हणाला सावकाश आत्या त्याच्या तोंडून आत्या हा शब्द ऐकून मला खूप चांगले वाटले त्याने मला आधार देऊन खुर्चीवर बसवले वहिनीने जेवण बनवले होते दादा वहिनी कुमुद आम्ही सर्वजण जेवायला बसलो तेवढ्यात सुमन वहिनीने सोहमला आवाज दिला सोहम तू सुद्धा जेवायला ये तेव्हा सोहम आला आणि म्हणाला मी आजोबांसोबत जेवण करेन असे बोलून त्याने त्याचे आणि बाबांचे जेवणाचे ताट घेऊन आत गेला मी जेवता जेवता वहिनीचा चेहरा पाहायला लागले वहिनी म्हणाली ताई हा सोहम आपल्या अजिंक्य दादांचा मोठा मुलगा, मुलगा आहे खूप प्रेमळ आणि समजूतदार मुलगा आहे बाबा आजारी आहेत हे त्यांना ठाऊक झाले तेव्हा दादा आणि नेहा वहिनी येणार होते पण तुम्ही आलात त्यामुळे ते आले नाहीत त्यांना त्यांची चूक लक्षात आली होती तेव्हा भांडण झाले तेव्हा तुम्ही गेल्यानंतर बाबा अजिंक्यदादा आणि नेहाताईंना खूप रागवले बाबांना तुमच्याशी बोलायचे होते पण तेव्हा तुम्ही एवढ्या रागात होतात की कोणाची हिंमत झाली नाही तुम्हाला बोलण्याची बाबांनी अनेकदा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही बोललाच नाहीत सोहमने यासाठी त्याची खरी ओळख तुम्हाला सांगितली नाही की अजिंक्यदादा आणि नेहावहिनीमुळे तुम्ही त्यालाही दोषी समजाल म्हणून मी पाहिले तर सोहम दरवाजाच्या मागे उभा राहून सर्व ऐकत होता आणि त्याचे डोळे पुसत होता बहुतेक तो रडत होता मला खूप वाईट वाटले मी त्याला आवाज देऊन बोलावले तो माझ्या जवळ येऊन बसला तो म्हणाला आत्या मला तर ठाऊक नव्हते की माझे एवढे प्रेमळ काका काकू -का छोटी बहीण माझे प्रेमळ आजोबा आणि एवढी स्वीट ब्युटिफुल आत्या आणि तिचे कुटुंब आहे म्हणून मला लहानपणापासून आईबाबांनी कॅनडामध्ये हॉस्टेलमध्ये टाकले होते बाबांचा बिझनेस लॉसमध्ये होता त्यामुळे बाबांनी मला इंडियामध्ये काकांकडे पाठवले आणि इथे आल्यावर मला ठाऊक झाले की मी एवढ्या चांगल्या कुटुंबातला मुल मोठा मुलगा आहे काकूने मला सांगितले की सोहम तुला एक आत्यासुद्धा आहे त्यांनी मला तुमचे फोटोज दाखवले पण तुमच्याशी फोनवर बोलण्याची सुद्धा माझी हिंमत झाली नाही माझ्या आईबाबांनी सुद्धा मला सर्व काही सांगितले आणि त्यांची सु चूकसुद्धा कबूल केली आजोबा खूप सॅड होते पण आता तुम्ही आल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आला आहे आत्या एका चुकीमुळे तुम्ही आम्हा सर्वांना आयुष्यभर पनिशमेंट देणार आहात का आणि आई बाबांचे सोडा पण मी तुमचे काय बिघडवले आहे असे बोलताना त्याचा गळा भरून आला होता माझ्या डोळ्यातही अश्रू आले होते मी त्याला जवळ घेतले आणि मिठी मारली मी म्हणाले तू तर खूप चांगला आहेस माझ्या बाळा दुसऱ्या दिवशी बाबांची तब्येत आणखी बिघडली सोहमने अजिंक्यदादा आणि नेहा वहिनीला फोन केला होता आणि ते लगेच आलेही त्यांना आलेले पाहून मी ज बाबांजवळ बसलेली उठायला लागले तेव्हा अजिंक्यदादाने माझा हात पकडला तो म्हणाला तुझ्या दादाला माफ करणार नाहीस का मनू मला सांग फक्त मोठेच लहानांना माफ करतात का कधीकधी मोठेसुद्धा चुकू शकतात तेव्हा लहानांनीसुद्धा मोठ्यांच्या चुका माफ केल्या पाहिजेत हो की नाही यावर मी काहीच बोलले नाही पण तेव्हा नेहावहिनीने येऊन माझे पाय धरले ती मला म्हणाली ताई मी तुमचा खूप अपमान केला आहे पण आता मी मनापासून तुमची माफी मागते आहे मला फक्त एकदा माफ करा तेव्हा मी तिला उठवून तिच्या गळ्यात पडले वहिनी तुला तुझी चूक समजली यातच सर्व आले आम्हा दोघींना गळ्यात पडलेले पाहून सोहम आला आणि म्हणाला थँक्यू ब्युटिफुल आत्या बाबांनी सोमन वहिनीला चावी दाखवत काही इशारा केला तेव्हा वहिनीने कपाटाची चावी मोठ्या दादाकडे दिली दादाने लॉकर उघडून त्यातील दागिने माझ्या हातावर ठेवले आणि हात जोडले मी म्हणाले दादा हात जोडू नकोस गोष्ट फक्त दागिन्यांची नाही तर माझ्या नवऱ्याच्या अपमानाची होती त्यामुळेच मला खूप राग आला होता दादा म्हणाला मनू आता झाले गेले सर्व काही विसरून जाऊयात बहुतेक बाबांची शेवटची इच्छा हीच होती की आम्ही बहीण भावाने त्यांच्या डोळ्यासमोर एकत्र यावे म्हणून ते भरल्या डोळ्यांनी आमच्याकडे पाहत होते मीही त्यांच्याकडे पाहून त्यांच्या इच्छेला मान दिला आणि अजिंक्यदादाच्या गळ्यात पडले आणि त्याच रात्री बाबांचा मृत्यू झाला मी आकाशला फोन करून घडलेली सर्व हकीकत सांगितली ते सुद्धा बाबांच्या अंतिम दर्शनासाठी आले त्यानंतर आकाश घरी निघून गेले मी दहाव्या दिवसापर्यंत थांबले दहाव्यानंतर मी जायला निघाले तेव्हा जाताना अजिंक्यदादा पुन्हा माझ्या गळ्यात पडला आणि म्हणाला आता तुझ्यासाठी आणि विनयसाठी मी बाबांच्या ठिकाणी आहे तुम्ही दोघांनीही स्वतःला एकटे समजायचे नाही त्यानंतर मी आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि जड अंतकरणाने मी सासरी परत आले आता आमच्या नात्याची विण खूप घट्ट बसली होती तीही कधीही न तुटण्यासाठी तर माझ्या मित्रमैत्रिणींनो आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद